आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्नूतनीकरणाच्या कामात अक्षम्य दिरंगाई होतीये. त्याबद्दल Kolhapur आतील रंगकर्मींनी आंदोलनाचा इशारा दिला होता. अशावेळी महापालिका प्रशासनानं घाई गडबडीनं मंगळवारी सायंकाळी बैठक घेतली. रंगकर्मींच्या संतप्त भावना ऐकून घेऊन अखेर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नाट्यगृहाचं कामकाज पूर्ण करण्याची ग्वाही दिली. त्यानंतर आंदोलन स्थगित करत असल्याचं रंगकर्मींनी जाहीर केलं. Kolhapur आतील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भीषण आग लागली. त्यानंतर राज्य शासनाच्या निधीतून तात्काळ नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीला सुरुवात झाली. मुंबईतील लक्ष्मी हेरिकॉन कंपनीला कंत्राट मिळालं, पण त्यांच्याकडून संथ गतीनं काम सुरू आहे. त्यामुळे Kolhapur आतील रंगकर्मींमध्ये प्रचंड नाराजी आहे. आजच्या रंगभूमी दिनाचं औचित्य साधून Kolhapur चे रंगकर्मी आंदोलन करणार होते. आज मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री Kolhapur आत असल्यानं महापालिका प्रशासन खडबडून जागं झालं. त्यानंतर मंगळवारी सायंकाळी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी रंगकर्मींची बैठक घेतली. कोणत्याही परिस्थितीत केशवराव भोसले नाट्यगृहाचं काम गतीनं आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करू असं सांगून प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी रंगकर्मींना आंदोलन स्थगित करण्याची विनंती केली. त्यानंतर रंगकर्मींनी एक पाऊल मागे घेत आजचं आंदोलन स्थगित केलं. आजचं आंदोलन स्थगित झालं असलं तरी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नाट्यगृहाच्या कामाची पूर्तता झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
आत्ता फक्त आम्ही मराठी रंगभूमी दिनाच्या निमित्ताने नटराजाची पूजा करून एक छोटासा कार्यक्रम करून हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत. जर दिलेले शब्द पाळले गेले नाहीत तर पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने आम्हाला उतरायला लागेल, याची कल्पना आम्ही काल पूर्णपणे दिलेली आहे.
दरम्यान महापालिकेचे उपशहर अभियंता सुरेश पाटील यांनी मराठी रंगभूमी दिनाच्या शुभेच्छा देत केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कामात झालेल्या दिरंगाईबद्दल जाहीर माफी मागितली. तसंच संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची ग्वाही दिली.
Kolhapur महानगरपालिकेच्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम केलेल्या अनुभवी अभियंता अनुराधा वांढरे मॅडमची या कामासाठी मॅडमनी आता पूर्णवेळ नियुक्ती केलेली आहे. या ठिकाणी आम्ही त्यांच्या सोबतीला काही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक प्रशासकीय कामकाजाला श्री समीर महांबरे पूर्णवेळ या ठिकाणी कर्मचारी वर्ग उपलब्ध करून दिला आहे. स्वतः शहर अभियंता तसेच अन्य अभियंता देखील या कामासाठी उपलब्ध राहणार आहेत.
यावेळी सुनील घोरपडे, प्रसाद जमदग्नी, आनंद काळे, रोहन घोरपडे, मिलिंद अष्टेकर, किरणसिंह चव्हाण, धनंजय पाटील, सुभाष गुंदेशा, सागर वासुदेवन यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.